प्रिय सावली, आमचं ना एक स्वप्न आहे. तू आजपर्यंत पडद्याआड सादर केलेली कला आता आत्मविश्वासाने सर्वांसमोर सादर करावीस आणि सारंगला तुझं एक गोड सिक्रेट लवकरच कळावं. त्याला नक्कीच तुझा खूप अभिमान वाटेल आणि त्याची तुला साथही लाभेल. करशील ना आमचं हे स्वप्न पूर्ण? तुझा लाडका प्रेक्षक.
अनुभवूया सोहळा स्वप्नांचा, उत्सव नात्यांचा. वामन हरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस, अकरा आणि बारा ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजता झी मराठीवर.
प्रिय सावली, आमचं ना एक स्वप्न आहे. तू आजपर्यंत पडद्याआड सादर केलेली कला आता आत्मविश्वासाने सर्वांसमोर सादर करावीस आणि सारंगला तुझं एक गोड सिक्रेट लवकरच कळावं. त्याला नक्कीच तुझा खूप अभिमान वाटेल आणि त्याची तुला.